नमस्कार मित्रांनो मी उदय लाड़ पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजार भाव हो मित्रांनो हा कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजार भाव हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजार भाव या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा हा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला जास्त या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक सगार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय जून महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये वाढणार सोयाबीनचा बाजारभाव या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी काय आहे सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि भविष्यामध्ये या संपूर्ण परिस्थितीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर जून महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार काय या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर तर बघा मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं बारा डॉलर प्रतिभूषेशच्या वर आहे सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही बारा पॉईंट चौतीस डॉलर प्रतिषेषच्या दरम्यान आहे जागतिक बाजारभावाकडे बघितलं की वाटतंय की देशामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव वाढणार परंतु देशातील सोयाबीनच्या बाजारभावाचा जर विचार केला तर देशातील सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याचं नावच घेत नाही मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधवाची बांधवायची आशा, आशा भोळी त्याला वाटते मेमदी नाही तर नाही जून मध्ये तर सोयाबीनचा भाव वाढणार काय तर या प्रश्नाचं असं उत्तर आहे की जून महिना अत्यंत धामधुमीचा असतो जून महिन्याचं पार्टिसिपेशन दोन ह्याच्या करावं लागेल जून महिन्याचा विचार केला तर ते दरम्यान आपल्याकडे लगभग असते खत बियाणाच्या खरेदीची खत बियाणाच्या खरेदीसाठी आपण काय करत असतो तर आपल्यापाशी असणार उरलं सुरलं सोयाबीन विक्री करत असतो त्यामुळे एक ते पंधरा जूनच्या दरम्यान सोयाबीनची विक्री वाढणार वाढलेल्या या सोयाबीनच्या विक्रीचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती होणार आणि जी भाव पातळी सध्या चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या च्या दरम्यान दिसत आहे या शंभर रुपयाची घसरण या ठिकाणी होऊ शकते आणि जो सोयाबीनचा भाव आहे तो चार हजार शंभर चा ते, चा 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 ते चार हजार पाचशेच्या दरम्यान एक ते पंधरा जूनच्या दरम्यान राहणार पंधरा जून जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होईल तसा तसा वधारणार रिकवर करणार आणि भाव पातळी दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान स्थिरावणार म्हणजे सध्या जो बाजार भाव आहे तोच तुम्हाला या ठिकाणी दिसणार जूनच्या अखेरीस फक्त एवढंच आहे की शंभर रुपयाची तेजी आणि शंभर रुपयाची मंदी संपूर्ण जून महिन्यात आपणास दिसू शकते मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा भविष्यात खूप मोठी याची शक्यता नाही म्हणून आपल्याला चार हजार पाचशेच्या आसपास सोयाबीनचा बाजारभाव मिळाला की पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार विक्री करून टाका पण लक्षात ठेवा की सोयाबीनच्या भावात भविष्यात प्रचंड तेजी येणार नाही मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप खुँ, आभार